बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. आश्चर्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आश्चर्य, बघा या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन अचंबा हा शब्द विद्यार्थी मित्रांनो आश्चर्य या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? कमळ, बघा या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन बघा सरोज हा शब्द कमळ या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शार्दूल या शब्दाचा बघा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? शार्दूल, बघा या ठिकाणी एक शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, मागील परीक्षामध्ये हा शब्द विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो, तर शार्दूल म्हणजे सिंह या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, मार्गिक या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मार्गिक, बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मार्गिक म्हणजे वाटसरू या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अतिरेकी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अतिरेकी या ठिकाणी एक शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, विवेकी बघा अतिरेकी या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, आब्रू या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. आब्रू, बघा आब्रूचा बेआब्रू या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, अमावस्या, बघा या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अमावस्या, बघा अमावस्या बघा विरुद्ध अर्थी शब्द पौर्णिमा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, अवधान राखून पटकन सुयोग्य उत्तर देणारा. अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा हजर जबाबी बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, अतिशय मूर्खपणा करणारा मूर्खातलाही मूर्ख, बघा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, अतिशय मूर्खपणा करणारा मूर्खातलाही मूर्ख म्हणजे मूर्ख शिरोमणी, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे या ठिकाणी बघा नवी मुंबई महानगरपालिका भरती, ठाणे महानगरपालिका भरती, डी एम ई आर भरती बघा सर्वांसाठी बघा लागणारे आपल्याकडे आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये आपण या ठिकाणी सर्व या ठिकाणी विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्न हे टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो जो आपल्याकडे बघा सिलेबस निर्धारित केला होता बघा त्याच बघा सिलेबसवर आधारित आपल्या या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी पोस्टनुसार तुम्हाला टेक्निकल या ठिकाणी प्रश्नसंच हे मिळणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा टेक्निकल आणि नॉन टेक्निकल तुम्हाला या सर्व या ठिकाणी प्रश्नसंच हे मिळणार आहेत फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णवमध्ये. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. विद्यार्थी मित्रांनो तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या तुम्हाला या ठिकाणी सिलेबसनुसार या ठिकाणी सर्व टेक्निकल नॉन टेक्निकल या सर्व या ठिकाणी पी डी एफ हे मिळून जाईल फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णवमध्ये. प्रश्न क्रमांक पुढचा बघा स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागणारे अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागणारे त्यांना बघा खालीलपैकी काय म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागणारे म्हणजे मनमौजी. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा जिचे डोळे हरणाच्या डोळ्याप्रमाणे सुंदर आहेत अशांना खालीलपैकी काय म्हणतात? जिचे डोळे हरणाच्या डोळ्याप्रमाणे सुंदर आहेत अशांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना विद्यार्थी मित्रांनो मृगनयना. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा म्हणीचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मन पहा आंधळे दळते कुत्रे पीठ खाते अशा प्रकारची बघा एक म्हण आहे. म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा कष्ट एक जण करणार फायदा दुसराच घेणार. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी या म्हणीचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा अशा प्रकारची बघा एक म्हण आहे. या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन राहील अल्प मोबदला देऊन भरपूर काम करून घेणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी या म्हणीचा अर्थ राहील. प्रश्न क्रमांक अर्धचंद्र देणे अशा प्रकारचा वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे अर्धचंद्र देणे. बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता अर्धचंद्र देणे म्हणजे काढून टाकणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा चतुर्भुज होणे अशा प्रकारचा वाक्यप्रचार आहे. विद्यार्थी मित्रांनो योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे चतुर्भुज होणे. बघा चतुर्भुज होणे म्हणजे विवाह होणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सोनाराने कान टोचणे अशा प्रकारचा बघा या ठिकाणी वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे सोनाराने कान टोचणे.
बघा सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. सोनाराने कान टोचणे म्हणजे योग्य व्यक्तीने चूक पटवून देणे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अलंकारिक शब्द बघा भाकड कथा अशा प्रकारचा अलंकारिक शब्द आहे. या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा भाकड कथा म्हणजे निरर्थक गोष्टी. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खलबत्ता, अडकित्ता, चहाडी हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? खलबत्ता, अडकित्ता, चहाडी विद्यार्थी मित्रांनो हे सर्व शब्द बघा कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक वीस बघा, कवी, मधु, गुरु, पिता. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. हे शब्द बघा खालीलपैकी कोणत्या बघा कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? विद्यार्थी मित्रांनो कवी, मधु, गुरु, पिता बघा हे सर्व शब्द संस्कृत या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हुशार, मूर्ख, भित्रा, काळा. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. हे शब्द कोणत्या जातीचे शब्द आहेत? हुशार, मूर्ख, भित्रा, काळा. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो बघा हे विशेषण या जातीचे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी भाववाचक नाम आपल्याला ओळखायचे आहे. बघा चार शब्द आहेत, शूर, स्वामी, विशिष्ट, शांतता. या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार शांतता बघा हा शब्द भाववाचक नाम या ठिकाणी असलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विनय या शब्दापासून तयार होणारं विशेषण खालीलपैकी कोणता आहे? विनय या शब्दापासून तयार होणारं विशेषण खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो विनय या शब्दापासून तयार होणारं विनयशील या ठिकाणी आपले योग्य विशेषण राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी आपल्याला सार्वनामिक विशेषण ओळखायचं आहे. त्याचा, शूर, चौपट, बरेच सार्वनामिक विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक त्याचा या ठिकाणी सार्वनामिक विशेषण असलेला आपला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत जाईन अशा प्रकारचं वाक्य आहे. वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत जाईन. बघा जाईन म्हटले विद्यार्थी मित्रांनो भविष्यकाळामध्ये आहे. रीती भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अपूर्ण भूतकाळाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. अपूर्ण भूतकाळाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. बघा अपूर्ण भूतकाळाचं वाक्य विद्यार्थी मित्रांनो कोणता असो, मी कादंबरी वाचत होतो. बघा हे वाक्य अपूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. कृपया उद्या आमच्याकडे जेवायला याच अशा प्रकारच्या ठिकाणी बघा वाक्य आहे. या वाक्यामध्ये बघा क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या वाक्यामध्ये बघा विनंती या ठिकाणी अशा प्रकारचा या ठिकाणी बोध होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तू आता जेवून घे बरं वाक्य आहे. क्रियापदावरून बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा बोध होतो? तू आता जेवून घे बरं. बघा सौम्य आज्ञा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, करुण रूपी वाक्य बघा म्हणजेच खालीलपैकी कोणते वाक्य असते? करुण रूपी वाक्य असे बघा म्हणजेच पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य होय? बघा विद्यार्थी मित्रांनो, होकारवाती बघा होकारार्थी वाक्य म्हणजे ज्या ठिकाणी करुण रूपी वाक्य असतो, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुरु उपदेश बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? गुरु उपदेश बघा शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, स्वर संधी या प्रकारची या ठिकाणी संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मन्वंतर बघा या ठिकाणी शब्द आहे, कोणत्या एका संधीचं या ठिकाणी बघा मन्वंतर हा शब्द विद्यार्थी मित्रांनो कोणत्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे मन्वंतर? तर स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी माझ्या मित्राला भेटलो अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. अधोरेखित शब्द बघा मित्राला मित्राला सला नाते. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील द्वितीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुलांनी आज्ञा पाळावी बघा अशा प्रकारच्या ठिकाणी वाक्य आहे, या ठिकाणी आपला विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. मुलांनी आज्ञा पाळावी बघा मुलांनी ने ए शी बघा हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? तर तृतीया या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मतिमंद या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? मतिमंद अशा प्रकारचा बघा शब्द परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची या ठिकाणी समास आहे? मतिमंद. बघा विद्यार्थी मित्रांनो, तत्पुरुष समास ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपला योग्य समास राहील. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, अंधार या ठिकाणी शब्द आहे, समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अंधार या शब्दाचा समान अर्थी शब्द खालीलपैकी कोणता राहील? बघा ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो दोन काळोख बघा हा शब्द अंधार या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घर या शब्दाचा समान अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? घर या शब्दाचा समान अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन निकेतन बघा शब्द विद्यार्थी मित्रांनो घर या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्य या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. सूर्य समान अर्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. रवी म्हणजे सूर्य, भास्कर म्हणजे सूर्य, अरुण म्हणजे सूर्य, तर सोम म्हणजे विद्यार्थी मित्रांनो चंद्र असतो. तर सोम हा शब्द सूर्य या शब्दात समान अर्थी नसलेला तो शब्द आहे.
प्रश्न क्रमांक बघा नरेंद्र या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? नरेंद्र या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा नरेंद्र म्हणजे राजा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा गुण या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. गुण बघा गुणचा विरुद्ध अर्थी शब्द विद्यार्थी मित्रांनो बघा अवगुण, अवगुण आणि दोष. बघा ऑप्शन क्रमांक दोन आणि बघा तीन हे शब्द विरुद्ध अर्थी या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा नीती या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. नीती बघा नीतीचा अव अनीती या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सशक्त या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. सशक्त बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन अशक्त या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा उदय या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. उदय बघा उदय होणे, अस्त होणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. अग्नीची पूजा करणारा. बघा अग्नीची पूजा करणारा म्हणजे अग्निपूजक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा अवकाशामधील विचारले आकाशामधील असंख्य तारका जो पट्टा असतो तो पट्टा म्हणजेच खालीलपैकी काय? आकाशामधील असंख्य तारका जो पट्टा असतो तो पट्टा म्हणजेच खालीलपैकी कोणता पट्टा होय? बघा आकाशगंगा त्यांना या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा जिची चाल हत्तीच्या चालीप्रमाणे डोलदार आहे अशांना खालीलपैकी काय म्हणतात? जिची चाल हत्तीच्या चालीप्रमाणे डोलदार आहे अशांना बघा गजगमिनी असे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक कष्ट करून जगणारा त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? कष्ट करून जगणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. कष्ट करून जगणारा बघा श्रमजीवी. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा म्हणीचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. गर्वाचे घर खाली. बघा गर्वाचे घर खाली अशा प्रकारची एक म्हण आहे. म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. गर्विष्ठ माणसाला शेवटी फजिती पाहावी लागते या अर्थाची या ठिकाणी ही म्हण आहे. प्रश्न क्रमांक कामापुरता मामा जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. कामापुरता मामा बघा कामापुरता मामा म्हणजे जास्त जुळणारी बघा ताकापुरती आजीबाई या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा एक घाव दोन तुकडे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा एक घाव दोन तुकडे म्हणजे या ठिकाणी पटकन निर्णय घेणे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो तीन आपला योग्य अर्थ राहील. बघा बोबडी वळणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बोबडी वळणे बघा बोबडी वळणे म्हणजे बघा अतिशय घाबरणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा घोडे पेंड खाणे अशा प्रकारचा बघा या ठिकाणी वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. घोडे पेंड खाणे. बघा अडचण निर्माण होणे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. झाकले माणिक बघा विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचा अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. झाकले माणिक फारसा प्रसिद्ध बघा फारसा प्रसिद्ध नसलेला पण गुणी मनुष्य, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पाच, दीड शहाणा अशा प्रकारचा या ठिकाणी बघा शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगा. दीड शहाणा बघा अलंकारिक शब्द आहे तर मूर्ख असतो, ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांजरपाट, सार, टेंगुळ हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? मांजरपाट, सार, टेंगुळ तर विद्यार्थी मित्रांनो बघा तामिळ या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शर्वरी या ठिकाणी शब्द आहे, समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. शर्वरी बघा शर्वरी म्हणजे रात्र, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजा या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. राजा बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता तर राजाचा रंक या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. जनावरे मोफत पोसली जाण्याचे ठिकाण त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? जनावरे मोफत पोसली जाणारे ठिकाण म्हणजेच खालीलपैकी कोणते ठिकाण? मांजरपोळ या ठिकाणी, पांजरपोळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तिलांजली देणे. बघा विद्यार्थी मित्रांनो तिलांजली देणे म्हणजे त्याग करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. रामबाण. बघा रामबाण या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. रामबाण म्हणजे अति अचूक आणि गुणकारी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चिलीपिली टेंगुळ हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? चिलीपिली टेंगुळ. विद्यार्थी मित्रांनो तामिळ या भाषेमधून बघा चिलीपिली आणि टेंगुळ हे शब्द तामिळ या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. मधुर, देव, कुशल, ओलावा. बघा ओलावा शब्द विद्यार्थी मित्रांनो भाववाचक नाम या ठिकाणी असलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, देवर्षी या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? देवर्षी. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, देवर्षी या शब्दामध्ये विद्यार्थी मित्रांनो स्वर संधी अशा प्रकारची संधी आहे. देवात त इ आ. बघा हे पुढीलपैकी बघा विद्यार्थी मित्रांनो त इ आ कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहे? देवात त इ आ सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक बघा सासू सासरे. बघा हा शब्द विद्यार्थी मित्रांनो कोणत्या प्रकारचा शब्द आहे? सासू सासरे.
इतरेत्र द्वंद्व समास या प्रकारचा या ठिकाणी हा शब्द आहे. बलूत या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बलूत विद्यार्थी मित्रांनो हे पुस्तक आहे, या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बलूत दया पवार, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा एकच प्याला, बघा हे नाटक आहे विद्यार्थी मित्रांनो, एकच प्याला या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी बघा राम गणेश गडकरी म्हणजेच गोविंदाग्रज एकच प्याला या पुस्तकाचे लेखक आहेत. माझे विद्यापीठ, बघा हे महत्त्वपूर्ण पुस्तक विद्यार्थी परीक्षेमध्ये विचारला होता प्रश्न, माझे विद्यापीठ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? माझे विद्यापीठ, बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी नारायण सुर्वे. विद्यार्थी मित्रांनो माझे विद्यापीठ या पुस्तकाचे लेखक आहेत नारायण सुर्वे. प्रश्न क्रमांक बघा अनुराग या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अनुराग या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अनुराग म्हणजे प्रेम, ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा लंकेची पार्वती म्हणजेच खालीलपैकी काय? अलंकारिक शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, लंकेची पार्वती म्हणजेच खालीलपैकी काय? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती, ठाणे महानगरपालिका भरती, डी एम ई भरती, बघा सर्वांसाठी बघा लागणारे आपल्याकडे महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. एका वर्षाच्या लेटेस्ट घडामोडीच्या पी डी एफ आहेत, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि विशेष म्हणजे बघा जो सिलेबस आहे त्याच बघा सिलेबसनुसार आपल्याकडे महत्त्वपूर्ण संबंधित विषयाचे टेक्निकल या ठिकाणी प्रश्नाचे पी डी एफ हे अवेलेबल आहेत. जर विद्यार्थी मित्रांनो खरंच कोणाला जर पी डी एफ पाहिजे असतील तर तुमची या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर पाठवले जातील. याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.